Daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात यावर्षी आपण जर पाहत असाल की भारसाकडे विरुद्ध भारसाकडे अशी थेट लढत होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष नलिनीताई भारसाकडे. ते काय सांगाल, तुम्ही पुन्हा नगराध्यक्षासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. मागील सुद्धा तुम्ही नगराध्यक्ष होता, असे कोणकोणते विकास कामे तुम्ही नगराध्यक्ष होते त्यावेळेस केले?
मी 8.5 कोटीची नगर परिषद बांधली आणि 6.5 कोटीचा पूल बांधला बाबळीवरील आणि पूर्ण गावातले 5-5 कोटी सांगृतनगर, नारायणनगर, गायत्रीनगर यांचेसुद्धा मी कामं केलेले आहेत आणि पूर्ण गावातलंही पूर्ण मी कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास आहे की मी निवडून येणार. आणि आता हद्दवाढ झाली आपल्या गावची, ते मी नगराध्यक्ष असतानाच हद्दवाढ करून घेतली. त्याच्यामुळे आता साईनगर हे आपल्याकडे आलेलं आहे आणि साईनगराचा सुद्धा मला विकास करायचा आहे आणि मी तो करणार.
भुयारी गटाचा मुद्दा बरेच वर्षापासून प्रलंबित आहे, तो मुद्दा अद्यापही मार्गी लागला नाही.
कारण या विरोधकांनी तो करू दिला नाही, कारण की 3 कोटी निधी आलेला तो पूर्ण आपला वापस गेलेला आहे. नाहीतर आमची गटार योजना मी मागच्या वेळेनी नगराध्यक्ष होती तेव्हाच होणार होता, त्यांनी सह्या दिल्या नाही.
बस डेपो ते जुनी नगरपालिका हा सुद्धा रस्ता रखडलेला आहे. झाडांचा काहीतरी मुद्दा असल्यामुळे रखडलेला.
फक्त 25 झाडं होते, ते यांनी आपल्याला काढू दिले नाही, त्याच्यामुळे तो रस्ता राहिला, त्याचा पण निधी वापस गेला. 3 कोटी निधी आला होता, तो पण वापस गेला.
तुमच्या विरोधात मंदाकिनी भारसाकडे आहेत, तर त्या तुमच्या जावई म्हणजे नातेवाईकच आहे, काय सांगाल?
नाही, ते तिच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही म्हणा, पण हे आमचे सुधाकर पाटील यांनीच तिला उभं केलं त्यांच्या स्वार्थापायी, बाकी काही नाही आहे.
तुमचे आणि त्यांचे संबंध ते त्यांनी तुमचं म्हणजे तुम्ही त्यांचं पालनपोषण सुद्धा केलं असं बोलल्या जात आहे.
मी 10 वर्षे त्यांना वागवलं, कारण माझ्या लग्नाच्या आधी ते 10 वर्षे होतेच इथे, 7व्या वर्गात असताना तेव्हापासून, आणि नंतर माझं लग्न झाल्यानंतर 10 वर्षे मी त्यांना वागवलं.
लहानाचं मोठं केलं.
आणि त्यांना लहानाचं मी म्हणजे लहान म्हणजे ते 7व्या वर्गात होते, लहानाचं त्यांना मोठं केलं.
बँकेमध्ये सुद्धा अध्यक्ष.
हां, आणि त्यांना आपण दोनदा आपल्याच घरी असताना दोनदा त्यांना आपण बँकेचं अध्यक्ष केलं.
तर मतदारांना तुम्ही आता काय आव्हान करणार?
मतदारांना मी हे सांगणार आहे की आज मी नगराध्यक्ष असताना तेव्हा मी एवढे कामं केले, तर आता मी ही आपल्या नगर परिषदचा आणि आपल्या Daryapur शहराचा विकास करणार आहे.
कुठेतरी आरोप केला जातो की भाजप जातीपातीचं राजकारण करते.
आम्ही जातीपातीचं राजकारण कधीही केलं नाही. मुस्लिमही आमच्यासोबत आहेत, बौद्धही आमच्यासोबत आहे. आम्ही कधीही जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही आणि आम्ही करणारही नाही. आम्ही मुस्लिमापासून तर बौद्धापर्यंत त्यांच्या घरापर्यंत मी सिमेंट टाकून दिलं. आणि भाऊनी भाऊ इथे 5 वेळा निवडून आले. भाऊ इथे 25 वर्ष इथेच होते, त्यांनी इतका विकास केला, कारण की मी घर सांभाळत होती आणि भाऊ पूर्ण मतदारसंघाचा विकास करत होते.
कारण त्यामुळे माझ्या लक्षात राजकारण माझ्या कानात बसलेलंच होतं.
हद्दवाढ झाली आणि साईनगरचा जो मेन मुद्दा आहे की रस्ते आणि नाल्या, रस्त्याचा बरेचसे प्रश्न प्रलंबित आहे त्या ठिकाणी.
आता जो 5 वर्षात माझ्याच्यानी जेवढे कामं झाले तेवढे मी केले आणि आत्ता जो रखडलेला आहे विकास तो मी नगराध्यक्ष झाल्यानंतर करणार आहे.
नक्कीच. तर आपण पाहत असाल की गेल्या 5 वर्षापासून विविध विकास कामे या ठिकाणी नगराध्यक्ष होताना नलिनी भारसाकडे यांनी केलेले आहे आणि जे काही कामं रखडलेले आहेत हे सुद्धा कामे पूर्ण करायचे आश्वासन या ठिकाणी नलिनी भारसाकडे यांनी दिलेले आहे. मी किरण होले, Janvikas News, Daryapur.